ज्याची मागणीच नव्हती तेच आरक्षण आम्हाला देत आहात, तुम्ही मराठ्यांना वेड्यात काढतायत का? स्वतंत्र आरक्षणावरून चिडलेल्या जरांगेंनी सरकारला आता थेट इशारा दिलाय. आरक्षणाच्या मसुद्यात नेमकं काय? चिडलेल्या जरांगेंवर आता मुख्यमंत्र्यांचाच खुटा उपटण्याची वेळ आली आहे का? आरक्षणाच्या लढाईत काय घडतंय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. राज्य सरकारनं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, त्याचा मसुदा मंजूर केला. मराठा आरक्षणासाठीचं विशेष अधिवेशन आज पार पडतंय. अशात जरांगे मात्र प्रचंड आक्रमक झालेत. मराठा आरक्षण मागणीच्या आड येणाऱ्या प्रत्येक नेत्याला जरांगेंनी कडाडून विरोध केला. खुटा उपटण्याची त्यांची भाषणं ही जोरदार गाजली. खुटा उपटण्याचा अर्थ एखाद्या नेत्याला राजकारणातून कायमचं बाजूला फेकणार असा घेण्यात आला. भुजबळांवर टीका करणारे जरांगे मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत नेहमीच सौम्य भूमिका घेताना दिसले. आता मात्र जरांगेंच्या पदरी मुख्यमंत्र्यांनी मोठी निराशा टाकल्याचं चित्र आहे. अशा जरांगे मुख्यमंत्र्यांचा खुटा उपटणार का हा प्रश्न पुढे येतोय. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येणार आहे. शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण देण्यात येणार आहे. 10 ते 12% आरक्षण मराठा समाजाला देण्यात येणार असल्याची चर्चा होती. अखेर 10% आरक्षणावर शिक्कामोर्तब झालंय. मात्र यामुळे मराठा आंदोलन थांबणार की भडकणार हा प्रश्न आता केंद्रस्थानी आलाय. स्वतंत्र आरक्षणाच्या निर्णयामुळे जरांगे व शिंदेमध्ये निर्माण झालेल्या जवळीकतेला तडा जाण्याची चिन्ह आहेत. मुख्यमंत्री शिंदेंना मराठा समाजात प्रचंड लोकप्रियता मागच्या महिन्यात मिळाली, त्याला तडा जाणार असल्याची चर्चा ही आता रंगतीये. आता मसुदातल्या महत्त्वाच्या गोष्टींवर नजर टाकू. मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत 10% आरक्षण देण्यात येणार आहे. मराठा समाज आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचा मसुद्यात उल्लेख करण्यात आलाय. मराठा समाजातील मागास वर्गासाठी स्वतंत्र आरक्षण यातून देण्यात आलंय. या आरक्षणासाठी 84% मराठा समाज पात्र ठरणार आहे. राज्यात लोकसंख्येपैकी मराठा समाजाची लोकसंख्या ही 28% असल्याचं मसुदा सांगतो. राज्य सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमध्ये प्रवेशासाठी आरक्षण असेल. मराठा समाजाला राजकीय आरक्षण मिळणार नाहीये. शेतकरी आत्महत्यांच्या आकडेवारीत 94% मराठा समाजातील शेतकरी आहेत, तर मराठा समाजातील 21-22% कुटुंब दारिद्र्य रेषेखालील आहेत. 28% असलेल्या मराठा समाजाला इतर मागासवर्ग प्रवर्गात ठेवणं न्यायकारक नसल्याचं मसुदा म्हणतो. त्यामुळे मराठा समाजाला वेगळा प्रवर्ग असणं गरजेचं असल्याचं मसुदा सांगतो. एकीकडे शासन मराठा समाजाच्या स्वतंत्र आरक्षणाचा मसुदा स्वीकारतंय, दुसरीकडे मनोज जरांगे यांनी सरकारच्या निर्णयावर असहमती दर्शवली आहे. मराठ्यांना स्वतंत्र 10% आरक्षण देण्याची सरकारने घोषणा केली आहे. मनोज जरांगे यांनी आम्हाला हे आरक्षण मान्य नसल्याचं स्पष्ट केलंय. ते म्हणतायत की आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवंय. सरकारनं विनाकारण नको त्या गोष्टी पुढे आणू नये, आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, उलट आता आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला. तसंच सगळे सोयऱ्यांना आरक्षण देण्याच्या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
आता शिवसेनेची सूत्र मिळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वोट बँकेच्या शोधात आहेत. वाशीत मराठा आंदोलनाला ते सामोरे गेले. जरांगेंचं उपोषण सोडवलं, गुलाल उधळला. शिंदे मराठ्यांचे नवे मसीहा होणार असल्याची चर्चाही सुरू झाली. आता मात्र मराठा आंदोलक व मुख्यमंत्र्यांमध्ये अंतर वाढणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ऐनवेळी भुजबळांवर टीकेच्या तोफा डागणारे जरांगे मुख्यमंत्र्यांची कोंडी करणार का, हा खरा प्रश्न आहे. सरकारच्या निर्णयावर आणि जरांगेंच्या भूमिकेवर तुमचं मत काय, कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.